हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत आत्मचरित्रे. यावर पण भरपूर असे प्रश्न पडतात. आत्मचरित्र आणि त्याचे लेखक. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र आहे, यांचे लेखक आहेत विदा सावरकर. आहे मनोहर तरी या आत्मचरित्राचे लेखक आहेत सुनीता देशपांडे. एक झाड आणि दोन पक्षी या आत्मचरित्राचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. स्मृतिचित्रे या आत्मचरित्राचे लेखिका आहेत लक्ष्मीबाई टिळक. कृष्णाकाठ याचे लेखक आहेत यशवंतराव चव्हाण. करायचे पाणी प्र. के. अत्रे. स्मरणयात्रा या आत्मचरित्राचे लेखक गोनी दांडेकर. रामनगरी या आत्मचरित्राचे लेखक आहेत राम नगरकर. आणि श्यामची आई या आत्मचरित्राचे लेखक आहेत साने गुरुजी. तर यावर भरपूर प्रश्न पडतात, त्यामुळं लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती मिळेल, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये पहा.